इचलकरंजीत पंचाहत्तर वर्षीय वृद्धाकडून गांजासह अंमली पदार्थांचे साहित्य जप्त, सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपयांचा मुद्देमाल ताब्यात. इचलकरंजी पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी कारवाईत पंचाहत्तर वर्षीय वृद्धाकडून गांजासह पॅकिंगसाठी वापरले जाणारे साहित्य असा एकूण सात हजार सहाशे अठ्ठ्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई बुधवार नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास शांतीनगर येथील गणेश मंदिराजवळ करण्यात आली. या प्रकरणी अमर मेघनाथ शिरढोणे, पोलीस शिपाई, इचलकरंजी पोलीस ठाणे यांनी फिर्याद दिली असून आरोपीचे नाव विलास रतनसिंग रजपूत, वय पंचाहत्तर, राहणार शांतीनगर, इचलकरंजी असे आहे. आरोपीने स्वतःच्या फायद्यासाठी परवानगीशिवाय बेकायदेशीरपणे तीनशे अडुसष्ट ग्राम वजनाचा सुकलेला गांजा एका पांढऱ्या रंगाच्या बारदान पिशवीत ठेवून विक्रीसाठी साठवून ठेवलेला होता. त्यासोबतच प्लास्टिक पिशव्या, स्टेपलर, स्टेपलर पिन आणि डिजिटल वजनकाटा असे गांजाचे पॅकिंग साहित्यही आढळून आले. या प्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास वाघमारे करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.